परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी बाबा समाधीस्थ झाले होते. त्यांचा समाधी विधी दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी जामनेर तालुक्यातील वाल्मिक आश्रम चिंचखेडे बुद्रुक येथे पार पडला होता. बालब्रह्मचारी परमपूज्य रावसाहेब बाबांना समाधीस्थ करण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तगण इथे आले होते. आज दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराजांच्या समाधी षोडशी कार्यक्रम दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी असून त्या दिवशीचे नियोजन केले आहे. कार्यक्रम खालील प्रमाणे पार पडला आहे. सकाळी नऊ वाजता उपस्थित ब्रह्मचारी महाराजांचे व उपस्थित गुरुबंधू चे मनोगत. सकाळी अकरा अकरा वाजता महाराजांच्या समाधीवर पुष्पवृष्टी केल्यानंतर गर्जना आरती, साडे अकरा वाजता ब्रह्मचारी महाराजांचे पूजन व भजन आणि महाप्रसाद कार्यक्रम झाला. रात्री उपस्थित गुरुबंधूंचे भजन गुरुबंधूकडून गुरुबंधू कडूबाबा भुसावळ, प्रकाश गुरुजी, गजानन गुरुजी, गजानन महाराज, गोकुळ सपकाळे, रमेश साहेब पाटील, नारायण कोळी, अशोक कोळी जळगाव, बापू पाटील, किशोर कोळी भादली बुद्रुक, वाल्मिक पाटील, जगन्नाथ कदम, सचिन पाटील, संजय पाटील चिंचखेडा, सजाबाई पाटील, रुपाली पाटील गुरुबंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, Bhadli.